एकत्र सीन करून म्हणजे जुने दिवस आठवले. ॲक्च्युली त्याच्यामध्ये डायरेक्ट पण केलेलं हिनी मला, तिच्याबरोबर को आर्टिस्ट म्हणून पण झालेलं आहे काम. म्हणजे
एक असं वाटतं की घरी परतल्याचा पण फील आला खरं तर. <laughs> तर मला वाटलं की कोणाबरोबर करायचंय बरं, मला जेव्हा लक्षात आलं की सुलभाताईंबरोबर सीन आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि खरं तर आज एक खास सरप्राईज माझ्यासोबत एक रेणुकाताई आहेत. रेणुकाताई, कशा आहात?
अगदी मस्त मजेत आहे आणि आज तर जरा खासच मजेत आहे. <laughs>
येस, पण आता आजींना विचारणार आहे, आजी कसं वाटतंय इतक्या वर्षांनी किंवा आत्ता मध्ये मध्ये भेट होत असेल, पण आज एकत्र सीन करून कसं वाटतं?
हां. एकत्र सीन करून म्हणजे जुने दिवस आठवले. ॲक्च्युली त्याच्यामध्ये डायरेक्ट पण केलेलं हिनी मला, तिच्याबरोबर को आर्टिस्ट म्हणून पण झालेलं आहे काम. म्हणजे I think सगळे पैलू जे असतात ना, त्याच्या सगळ्यामध्ये आम्ही एकमेकींच्या बरोबर काम केलेलं आहे आणि बरोबर आहे
अगदी बरोबर.
येस,
<chuckles>
त्याच्यामुळे.
पण यांच्यासोबत काम करताना किती आपलेपणा असं वाटतंय?
अगदी बेस्ट. म्हणजे अशी म्हणजे एक
पुरे, पुरे, पुरे.
सहकलाकार लाभणं म्हणजे खरंच भाग्य आहे आणि खरंच गोड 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 आहेत सुलभाताई. त्यामुळे मला खूपच आनंद झाला की माझा हा उत्तरसाठीचा सीन जो आहे तो सुलभाताईंबरोबर आहे.
पुरे, पुरे, पुरे.
येस, नक्कीच. आता एक नवीन चित्रपट घेऊन येत आहेत, काय सांगायला आवडणार आहे खरं तर?
जी यांनी मेहनत केली असेल सगळ्यांनी या ह्याच्यामध्ये आणि केलीच असणार आणि एवढे चांगले कलाकार त्याच्यामध्ये आहेत, तर हा चित्रपट सगळ्यांनी जाऊन बघावा, म्हणजे सिनेमागृहात जाऊन बघा. आणि हा खूप चांगला चालेल आणि खूप चांगला झाला आहे, त्याच्यामुळे यश आहेच समोर.
<laughs>
नक्कीच. पण रेणुका ताईंना विचारायचं, मॅम सेटवर येऊन कसं वाटतंय खरं तर मालिकेच्या?
मला खूपच छान वाटतंय, कारण अनेक वर्षांनंतर मी सेटवर असं काम केलेलं आहे. त्यामुळे एक असं वाटतं की घरी परतल्याचा पण फील आला खरं तर. <laughs>
पण सेटवरची एक गोष्ट फार आवडते, ती अशी कोणती असते?
माहेरी
मला पूर्ण टीमच आवडते. मला म्हणजे पूर्ण ते ॲटमॉस्फिअर जे आहे ना, जे लोकांना दिसत नाही. सीरियल बघताना फक्त कलाकार दिसतात, पण त्याच्या मागची जी मेहनत करणारे जे लोक आहेत ना, ते पण पूर्ण युनिटच मला असणं हे फार भारी वाटतं.
बिहाइंड <chuckles> आणि छान आहे आमचं सगळं युनिट आणि सगळ्यांची वीण चांगली आहे अजून
हां, खरंच छान आहे. खूप छान वाटतं.
पण
घट्ट.
<chuckles>
यांच्यासोबतची पहिली भेट आठवते, कशी होती ती पहिली भेट?
अरे माझ्यासाठी म्हणजे हे सगळे कलाकार असे खूप खूपच म्हणजे मोठे कलाकार होते. लाईफलाईन नावाची मालिका आम्ही एकत्र करत होतो, तेव्हा मी सहाय्यक होते दिग्दर्शिका आणि विजया मेहतांना मी असिस्ट करत होते आणि त्याच्यात एक छोटीशी भूमिका पण केली होती. पण सुलभाताई होत्या, ए.के. हंगल होते, पंकज कपूर होते, असे सगळे कलाकार होते, मातब्बर असे कलाकार.
हां.
आणि त्याच्यानंतर मग काही काळानंतर आम्ही एकत्र सहकलाकार म्हणून काम केलं. मग मी त्यांना दिग्दर्शित पण केलेलं आहे. त्यामुळे एक पूर्ण अशी एक जर्नी झालेली आहे माझी सुलभाताईंबरोबर.
आणि चालू राहील पुढे.
हो. पण सुलभाताई, दिग्दर्शिका म्हणून रेणुकाताई मॅम जास्त जवळचे आहेत की सहकलाकार म्हणून? कोणत्या असं असतं ना, कोणत्या पैलूवर त्या छान?
सहकलाकार म्हणून जास्त, कारण सहकलाकार असताना जास्त तुमचा एकमेकांची गप्पा होतात, एकमेकींना जाणण्याची, एकमेकींना भेटण्याची जास्त संधी मिळते ना.
हां. गप्पा. हां. <laughs> हं.
दिग्दर्शक म्हणजे तिच्या डोक्यावर एक ओझं, मग तिने ते तिचं काम ती करत होती, व्यवस्थित करत होती, पण त्याच्यामुळे मग असं तिला गप्पा मारायला वेळ नसायचा ना त्यावेळेला, आम्ही आर्टिस्ट मारू शकायचो म्हणून.
हो. <chuckles> हम्म. अगदी.
येस.
<chuckles> हं.
पण आज जेव्हा भेट होणार होती हे कळाल्यावर कसं वाटलं?
मला खूपच छान वाटलं, कारण मला जेव्हा सांगितलं होतं की झीचं इंटिग्रेशन करायचंय म्हणून, तर मला वाटलं की कोणाबरोबर करायचंय बरं. मग जेव्हा लक्षात आलं की सुलभाताईंबरोबर सीन आहे, मला खूपच बरं वाटलं.
येस.
खूप मजा आली.
अनेक मराठी चित्रपट येत आहेत, पण आता असं वाटतं की मालिकेत देखील यावं पुन्हा एकदा.
<chuckles> आता सध्या तरी नाही, कारण आता सध्या घर आणि हे मॅनेज करणं मी प्रयत्न करतेय.
वेळ.
<laughs> त्यामुळे हे जे काही समीकरण असतं की ठाण्याला शूटिंग करायला येणं आणि प्रवास करणं वगैरे, ते अजूनपर्यंत माझं झालेलं नाहीये ते गणित. पण ते जेव्हा सुटेल तेव्हा मग मी करायला तयारच आहे.
लाँग
येस.
<chuckles> हो.
कमिटमेंट असते ना थोडीशी, म्हणून.
येस. पण आता काय प्रेक्षकांना सांगायला आवडणार आहे, कारण मालिकेतला हा सीन आणि येणारा चित्रपट?
नाही, हा सीन तर पाहाच तुम्ही, ही मालिका खूप लोकप्रिय आहे, त्यामुळे बघताच, त्यामुळे हा सीन बघाल त्यात. पण चित्रपटमध्ये म्हणजे जर मराठी प्रेक्षक आले नाहीत चित्रपट पाहायला, तर मग जसं तुम्ही भरभरून मालिकांवर प्रेम करता तसंच चित्रपटांवर पण करा. 12 डिसेंबरला आमचा उत्तर नावाचा चित्रपट येतोय. क्षितिज पटवर्धन फार संवेदनशील लेखक म्हणून आपण ओळखतोच, पण हे त्याचं दिग्दर्शनात पदार्पण आहे, त्यामुळे आम्ही सगळेच उत्सुक आहोत. लोकांना आवडेल अशी गोष्ट आहे आई मुलाची, आणि बाकीच्या पण आधुनिक काही काही गोष्टी आहेत ज्या सरप्रायझिंग असतील, तर नक्की बघा उत्तर हा चित्रपट.
येस. सुलभाताई, काय आशीर्वाद असणार आहे रेणू?
बस तुमची मेहनत सफळ हो, पिक्चर खूप चालो, लोकांना खूप आवडो आणि जे काही तुम्ही केलं त्याचं तुम्हाला श्रेय मिळो, चीज मिळो.
येस.
आणि
वा वा.
आणि रेणुकाताईंसाठी पर्सनली काय आशीर्वाद असणार?
काय मुलीला काय आशीर्वाद देणार, मुलीच्या बाबतीत नेहमीच मनामध्ये प्रेम असतं आणि आशीर्वाद होतो, तेच नातं आहे आमचं दोघींचं केव्हापासूनचं,
ते नेहमीच. <laughs>
Yes.
40 वर्षापूर्वीचं.
वा, thank you so much.
<laughs> Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.